वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. छगन भुजबळांनी मंत्रिपदाची घेतली शपथ. शिंदखेडा येथे सर्व समाज कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत केला जल्लोष. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार स्थापन झाल्यापासून छगन भुजबळांना मिळालेल्या मंत्रिपदाची जोरदार चर्चा पाहायला मिळाली होती. अखेर या चर्चेवर पूर्णविराम पडला असून त्यांचा मंत्रिमंडळातील समावेश निश्चित झाला आहे. तसेच छगन भुजबळ यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडली आहे. या निमित्ताने छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली असता शिंदखेडा शहरातील अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, बहुजन, ओबीसी सर्व समाज कार्यकर्त्यांनी तसेच राकेश माळी व मित्रपरिवार यांनी भगवा चौफुली येथे फटाके फोडत मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा केला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
आज अ, माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळामध्ये सामील करून महाराष्ट्र सरकारचे पहिल्यांदा अभिनंदन. आणि बहुजनांच्या नेत्याला आज न्याय मिळाला. हरिजन, गिरिजन, सर्व बहुजन समाजाला न्याय देण्याचं काम आदरणीय भुजबळ साहेब नेहमी करत असतात आणि आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातली सर्व बहुजनांना आणि ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम साहेब शंभर टक्के करतील. आणि साहेब मंत्रिमंडळामध्ये आज त्यांची शपथविधी होता, त्यामुळे आज साहेबांना मनापासून शिंदखेडा शहरातून समता सैनिकच्या वतीने, समता परिषदेच्या वतीने साहेबांचं हार्दिक अभिनंदन आणि जल्लोष करण्यात आला
शिंदखेडा शहरात जल्लोष. समता सैनिक बहुजन नायक बहुजन समाजातर्फे तालुका जल्लोष करण्यात महात्मा फुले समता परिषदतर्फे राकेश भाऊ माळी मित्र परिवारातर्फे त्यांच्या.
आणि मित्र परिवार.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.